पाथर्डी तालुक्यातील ऐतिहासिक करोडी येथील काळा मारुती मंदिरामधील दानपेटी फोडून झालेल्या चोरीच्या प्रकरणाचा उलगडा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं केवळ काही दिवसातच केला आहे. या वेगवान आणि यशस्वी तपासामुळे ग्रामस्थांनी पोलीस दलाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत भव्य सत्कार कार्यक्रमाचं आयोजन केलं. पाच ऑक्टोबर रोजी काळा मारुती मंदिरातील दानपेटी फोडून सुमारे लाखो रुपयांची चोरी झाल्याची घटना उघडकीस आली होती. घटनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचं पथक सक्रिय झालं. काटेकोर तपास, गुप्त माहिती आणि तांत्रिक साधनांच्या मदतीनं दहा ऑक्टोबर रोजी पाच आरोपींना मुद्देमालासह अटक करण्यात आली होती, तर दोन आरोपी अद्याप फरारी आहेत. या उल्लेखनीय कारवाईबद्दल करोडी ग्रामस्थांनी शनिवारी स्थानिक गुन्हे शाखा आणि पाथर्डी पोलीस दलाचा सत्कार करून त्यांचा गौरव केला. या कार्यक्रमात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे यांचा विशेष सत्कार झाला. कार्यक्रमाला डॉक्टर राजेंद्र खेडकर, नरेंद्र खेडकर, विनायक चोरमले, योगेश गोल्हार, गंगाराम गोल्हार, अर्जुन वारे, कानी पांढरे, एम डी खेडकर, जीवनान वारे, महेश अंगरखे, गोरक्ष खेडकर, नारायण खेडकर, गहिनीनाथ केकाण यांच्यासह मान्यवर ग्रामस्थ हजर होते. याप्रसंगी ग्रामस्थांनी पोलीस दलाच्या दक्षतेचं कौतुक करत सांगितलंय की पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि जबाबदारीमुळे जनतेमध्ये विश्वास दृढ झाला आहे. या प्रकरणानं पाथर्डी परिसरात पोलिसांच्या कार्यक्षमतेचा उत्कृष्ट आदर्श निर्माण केला असून काळामारुती मंदिर पुन्हा एकदा भक्तांच्या श्रद्धेनं उजळलं आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी या प्रसंगी आपली भावना व्यक्त केली.
माझी जी टीम आहे ती अतिशय मेहनती टीम आहे. त्यांना मला फक्त दिशानिर्देश देण्याचं माझं काम असतं. ह्या गावातली जी शनी मारुती मंदिरातली चोरी झाली, त्यानंतर आमचं पथक कामाला लागलं, त्यांना काही क्ल्यू मिळाले आणि त्या आधारे त्यांनी हा गुन्हा डिटेक्ट केला. ह्या याच्यामध्ये एकंदर सात आरोपींनी सहभाग घेतला होता. दोन आरोपी अजून आम्ही इथे शोधतो, ते मिळालेले नाहीये. आणि ही जी गँग होती, ह्या गँगने एकंदर आम्हाला दहा गुन्ह्यांची कबुली दिली आणि सर्व मंदिर चोरीचे गुन्हे होते. आणि त्यानंतर त्यांचे जे पैशाचे जे वाटप करायचे तर ते पैसे ते अक्षरशः पोत्यामध्ये ठेवून द्यायचे. काही दोन रुपयाची नोट असायची, दहा रुपयाची, पाच रुपयाची, आणि रिकव्हरी केली तेव्हा ते पैसे देखील आम्हाला अशाच स्वरूपात मिळाले. आणि त्याच्यामध्ये ह्या मंदिरातील एक लाख वीस हजारच्या आसपास चोरी झालेली होती. त्यातले जवळजवळ पासष्ट हजार रुपये आम्ही रिकव्हर करण्यात यश मिळालं होतं. त्यातल्या एकाने त्यातून काही टीव्ही वगैरे घेतला होता तो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.